11 ऑक्टोबर 2025 प्रमुख बाजार समित्यांमधले सोयाबीनचे बाजारभाव कुठे कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर गेलेला आहे, आपण व्हिडिओच्या शेवटमध्ये बघणार आहोत. आताच नवीन सोयाबीनचे दरामध्ये चांगलीच सुधारणा झालेली आहे. मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 400 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4250, सर्वसाधारण दर 3850. राहता आवक आहे 149 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4060, सर्वसाधारण दर 3850. सोलापूर आवक आहे 502 क्विंटल, कमीत कमी दर 3300, जास्तीत जास्त दर 4160, सर्वसाधारण दर 3805. अमरावती आवक आहे 4994 14 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 3975. जळगाव आवक आहे 537 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4140. नागपूर आवक आहे 155 क्विंटल, कमीत कमी दर.